सप्टेंबर 2025 महिन्यात झालेल्या अतिवृष्टीच्या पावसामुळे Pachora तालुक्यातील आखतवाडे ते नगरदेवळा रस्त्यावरील मानमोड्या नाल्यावरील ब्रिटिशकालीन फरशीवरून मोठा पूर गेल्याने फरशीवर मोठमोठे खड्डे पडले आहेत. परिणामी सदर फरशी पुलावरून जाताना वाहनधारकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. नगरदेवळासह परिसरातील आखतवाडे, नेरी, वडगाव, बदरखे, दिघी, भटाडी, भामरा इत्यादी गावातील प्रवासी आणि वाहनधारकांना Pachora, भडगाव, नागद, कन्नड आणि चाळीसगाव जाण्यासाठी हा एकमेव कमी अंतराचा रस्ता असल्याने सदर रस्त्यावरून रोज अनेक ST बससह शेकडो वाहनधारक प्रवाशांची मोठ्या प्रमाणात वर्दळ आहे. परंतु सदर फरशीवर मोठमोठे खड्डे पडल्याने सदर ठिकाणी अपघाताचे प्रमाण वाढले आहे. 2 महिन्यांपासून सदर फरशी दुरुस्त करण्यास संबंधित विभाग दुर्लक्ष करीत असल्यामुळेच सदरच्या खड्ड्यांमुळे मोठा अपघात होण्याच्या प्रतीक्षेत Pachora येथील सार्वजनिक बांधकाम विभाग असल्यामुळे परिसरातील वाहनधारकांकडून तीव्र संताप व्यक्त करण्यात येत आहे. म्हणून संबंधितांनी सदर ठिकाणी मोठा अपघात होण्याची वाट न पाहता तात्काळ लक्ष घालून सदर मार्गावरील शेकडो वाहनधारकांचा अंत न पाहता सदर फरशीची तात्काळ दुरुस्ती करून पंचक्रोशीतील वाहनधारकांना दिलासा द्यावा, अशी मागणी आखतवाडे येथील संजय तुकाराम परदेशी यांच्यासह परिसरातील नागरिकांकडून आज दिनांक 11 डिसेंबर 2025 रोजी दुपारी 12 वाजता करण्यात आली. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.